या दोन्ही परिवाराची एक अस्तित्वाची लढाई आम्ही लढत असताना खऱ्या अर्थानं आम्हाला जर साथ दिली असेल तर ती राहुल दादा बालवडकर यांनी आम्हाला साथ दिली. मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. ज्या वेळेस अमोल भैयांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश झाला आणि दुसऱ्या दिवशी हे दोघे भाऊ एकत्र आले आणि या परिसरातील नागरिकांना दाखवून दिलं की आम्ही आमचं अस्तित्व टिकवण्यासाठी आम्ही बाजूला जाऊ शकत नाही. आज माझा चिरंजीव समीर चांदेरे आणि किरण चांदेरे या दोघांची ज्यांनी जवळून कामं पाहिलेली आहे ह्या दोघांचं महत्व त्यांनाच माहिती. सागर समोर आहे, सागर सारखे बरेच शिलेदार या ठिकाणी आहेत. मी अमोल भैया पूर्वीपासून सांगत होतो की बालेवाडी गावामध्ये दोन हजार मताची आघाडी जरी आपल्यावर पडली तर शेवट सूस आणि म्हाळुंग हे आपल्याला तारल्याशिवाय राहणार नाहीये. परंतु मी अमोल भैयाचं आगमन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये झाल्यानंतर ती दोन हजाराची आघाडी मी विसरून गेलो होतो. पण दुर्दैवानं माझ्या गटामध्ये बालेवाडीतला एक स्थानिक उमेदवार, बाणेरमधले दोन स्थानिक उमेदवार, त्यामुळं बालेवाडीची मतमोजणी सुरू झाली आणि माझ्या माहितीप्रमाणे पाचशे साडेपाचशे मतांनी मी पिछाडीवर गेलो. पण तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतो, मी कबड्डी खेळाडू आहे, तसा राजकीय पण खेळाडू आहे. अमोल भैया मी अजिबात घाबरलो नाही, कारण मला सगळं चित्र माहिती होतं पुढे गेल्यानंतर काय होईल. पाचव्या फेरीला अमोल भैयाची आघाडी एवढी मोठी होती, मला एवढा आनंद वाटत होता. अमोल भैया इतर राजकीय माणसं आणि मी याच्यामध्ये फार बदल आहे. मी कबड्डी खेळाडू आहे, जरी मला कबड्डी खेळताना राखीव म्हणून बसायची वेळ यायची त्यावेळेस सुद्धा माझी मनोकामना एक असायची, जे खेळाडू सात मध्ये खेळतात तो संघ माझा विजय झाला पाहिजे.
पण आताची ती परिस्थिती नाही अमोल भैया. जे पाठीमागं बसतात त्यांना वाटतं आपला संघ कधी हरायला लागेल आणि मला आतमध्ये उतरवतील. माझी ती धारणा नव्हती. मी म्हणलं माझा एक अमोल भैया आला तरी चिकार झाला. मी माझ्या मनाची तयारी केली होती, पण मी हिंमत हारलो नव्हतो. पाचव्या फेरीपर्यंत मी कार्यकर्त्यांना सांगितलं, बाळागिरी आहे का इथं? दत्ता कळमकर माझ्या जवळ होते. म्हणलं तुम्ही पाचव्या फेरीपर्यंत आम्ही दोघं आघाडीवर राहणार आहे, सहाव्या आणि सातव्या फेरीला आम्ही खूप मागं पडणार आहे, घाबरून जाऊ नका, अजिबात घाबरून जाऊ नका. मी रतनाप्पाला पण सांगितलं. मी अमोल भैयाचा फोन आला की अमोल भैयाला सांगायचो, सुनील चांदेरेचा फोन आला की सुनील चांदेरेला सांगायचो, राहुल दादाला पण मी सांगितलं अजिबात घाबरू नका, शांत राहा. सुतारवाडीपर्यंत दोन हजारांनी जरी आपण मागं राहिलो आणि सूस मधल्या पेट्या फुटल्यानंतर खऱ्या अर्थानं आपली विजय घोडदौड चालू झाल्याशिवाय राहणार नाही. यदा कदाचित सांगताना आकडेवारीमध्ये माझं चुकल, पण सातव्या फेऱ्याखेरीज मी चोवीसशे मतांनी पिछाडीवर होतो आणि अमोल भैया एकोणीसशे मतांनी पिछाडीवर होता. काउंटिंगवर, मतमोजणीवर माझं एवढं बारीक लक्ष होतं. आणि आठवी फेरी चालू झाली आणि आठवी फेरीमध्ये सुतारवाडीचे काही बूथ होते आणि सूस मधले काही बूथ होते. आठव्या फेरीला माझं चोवीसशेची पिछाडी कमी करून मी सहाशे दहावर आलो. पोस्टल दीडशे मत, मी आठशे दहानी पिछाडीवर आलो. अमोल भैया चारशे मतांनी पिछाडीवर आला, पोस्टलची दीडशे मतं, अमोल भैया साडेपाचशेनी पिछाडीवर आला. मी माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं, माझा मेवणा रामदास धनकुडे होता, युवराज धनकुडे होता, दत्ता कळमकर माझ्याजवळ होता, अजिबात चिंता करू नका, रा अमोल भैया आणि मी निवडून आलेलो आहे. ते माझ्या तोंडाकडे बघायचे. म्हणलं तुम्ही अजिबात चिंता करू नका. सात हजार तीनशे तेरा त्यावेळेस अमेल भैया अमोल भैया साडेपाचशे मतांनी आणि मी आठशे दहा मतांनी पिछाडीवर होतो. मतं मोजायची बाकी राहिली होती तेरा हजार नाही सात हजार तीनशे तेरा. बूथ होते तेरा. पहिले दहा बूथ मोजले. माझ्या माहितीप्रमाणे मला एकोणतीसशे मतं मिळाली आणि माझ्या समोरच्या उमेदवाराला तेराशे मतं मिळाली. आणि तीच परिस्थिती अमोल भैयाची झाली. आणि आम्ही शेवटच्या तीन पेट्या मोजायच्या असताना अमोल भैयाने आणि मी त्या ठिकाणी लीड घेतलं. आणि शेवट सरते शेवटी मी चौदाशे अकरा, अमोल भैया नऊशे मतांनी विजय झालो. प्रभाग रचनेला त्रास, मतदार यादी करताना त्रास, निवडणूक चालू असताना त्रास, मतमोजणीला सुद्धा त्रास सहन केला. पण मी कार्यकर्त्यांना म्हणत, अरे मला त्या केंद्रावर जाऊ द्या, मला चर्चा करू द्या, मला कार्यकर्ते हलूनच द्या. शेवटी मी गेलो आणि केंद्रावर गेल्यानंतर अधिकाऱ्यांना एकच विचारलं, एखाद्या उमेदवाराचा पराभव शंभर मताच्या आत झाला तर कायद्याने त्याला रिकाउंटिंग घेता येते, पण शंभरच्या पुढे झाल्यानंतर, माझंच उदाहरण सांगतो, दोन हजार सतराला मी एकशे अठ्ठावीस मतांनी निवडून आलो. मला वाटतं राहुल कोकाटे यांनी त्या ठिकाणी रिकाउंटिंगची मागणी केली, अधिकाऱ्यांनी फेटाळली आणि आज माझा विजय चौदाशे अकरा मतांनी झालाय, अमोल भाईचा विजय अकराशे नऊशे मतांनी झालाय. रिकाउंटिंगचा संबंध येतो कुठं? आमचे पाटोळे सर तिथं होते आणि समोरच्या उमेदवारांनी दिलेला अर्ज सुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फेटाळला. वरिष्ठांचा फोन आला आणि म्हणे आम्हाला घ्यावाच लागल. मी गेल्यानंतर त्यांना सांगितलं, तुम्हाला भीती एकच आहे ना, तुमची बदली होईल. अरे तुम्ही सरकारी नोकरीत लागता लागताना नोकरी करायची म्हणून लागलाय, नोकरीला लागलाय, मग आमच्या मुंडे साहेबांनी काय करायचे? वर्षात पंधरा वेळा त्यांची बदली होती, तशी तर तुमची परिस्थिती नाही ना. म्हणजे ह्या भाषेत मी रात्री त्या अधिकाऱ्यांना सुनावलं. अमोल भैया वीस मिनिटात आपल्या त्यांनी रिकामं केलं. किती मिनिटात? वीस मिनिटात रिकामं केलं.
मला सांगायचं तात्पर्य असं आहे की आम्ही दोन्ही घराणे दोन टोकाचे होतो. आजूबाजूला बसल्यांना वाटायचं की दाणा टाकायचा आणि कोंबड्यांची झुंज लागली पाहिजे, झुंज लागली पाहिजे. माझ्या पार्टीत पण तसेच होते आणि अमोलच्या पार्टीत पण तसेच होते. आम्ही दोघं समदुःखी आहे. जेवढा त्रास त्याला भाजपमध्ये झाला तेवढा त्रास मलाही राष्ट्रवादीमध्ये झाला. माझ्या पाठीमागे अजितदादा राहिले आणि अमोलच्या पाठीमागे सुद्धा अजितदादा राहिले. राजकीय जीवनामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, कधीही कोण कोणाचा मित्र नसतो, कोण कोणाचा शत्रू नसतो. हे राजकीय क्षेत्र असे, इतक्या लवकर माणूस जवळ येतो तेवढ्या स्पीडने माणूस बाजूला पण जातो. म्हणून राजकारणामध्ये परिपक्वता ही फार महत्वाची आहे, इतकी महत्वाची आहे. मला तर किती संकटाला आम्हाला तोंड द्यावं लागत होतं, पण मी तुम्हाला सर्वांना सांगितलं, ज्येष्ठत्वाच्या नात्याने डोक्यावर बर्फ ठेवा, तोंडात साखर ठेवा आणि निवडणूक लढवा, अडचण येणार नाही. अडचण आली, दुर्दैवाने दोन महिला पडल्या, परंतु अमोल भैया तुमची दुसरी टर्म आणि माझी चौथी टर्म, आपल्या ही निवडणूक आपल्यासाठी खूप अस्तित्वाची होती. परंतु हे समोर जमलेलं माईबाप आहे ना, यांनी आपली निवडणूक हातात घेतली होती, तिला आपण काही करू शकत नव्हतो. आणि विशेष अमोल भैया जे चार वर्ष काम केलं, उन्हातान्हात उभं राहून काम केलं, त्याला मत सूस ग्रामस्थांनी आणि म्हाळुंग ग्रामस्थांनी दिलं. ज्या पद्धतीने आपण बाणेर बालेवाडीचा विकास केलाय, त्या धर्तीवर भविष्य काळात सूस आणि म्हाळुंगचा विकास करण्याचा शब्द मी यापूर्वी पण दिलेला आहे, पण मी आज अमोल भैया आणि मी आम्ही तुम्हाला शब्द देतो की आम्ही दोघं तुम्हाला पुढे कमी पडणार नाहीये. यदा कदाचित जरी सत्ता वेगळ्या विचाराची आली असली तरी निवडणूक झाल्यानंतर सभागृहामध्ये हे काही पाहिलं जात नाहीये. मी स्वतः दोन हजार बारा तेराला पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीचा अध्यक्ष झाल्यानंतर पहिलं अंदाजपत्रक चार हजार तीनशे कोटी रुपयाचं दाखल केलं, सादर केलं. त्यावेळेस माझ्या बरोबर आपले विद्यमान खासदार केंद्रीय राज्यमंत्री मुरली अण्णा मोहोळ यांच्या सुविद्या पत्नी मोनिका मोहोळ ह्या माझ्या सभागृहामध्ये, त्या टायमाला मला तुमची ताकद कळल किती येते. काय राव दादा, कामाने माणूस सिद्ध होतो, त्याच्या कर्तृत्वाने तो मोठा होतो. म्हणून आज आम्हाला दोघांनाही तुमचं सर्वांचं प्रतिनिधित्व करण्याची संधी तुम्ही लोकांनी दिलेली आहे. तिचं सोनं केल्याशिवाय आम्ही अजिबात राहणार नाही. तुमच्या ज्येष्ठत्वाच्या नात्याने तुमच्या आशीर्वादाची फक्त गरज आहे आणि तो आशीर्वाद, ते प्रेम तुम्ही निश्चितपणे आमच्या दोघांना द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी या ठिकाणी बोलत असताना चुकून एखादा चुकीचा शब्द गेला असेल तर मी आपणा सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
सहसा पुणे महानगरपालिका असो अगर.